राज्यातील किळसवाणे सरकार उलथून टाकू, उद्धव ठाकरे यांचे सरपंचांना आवाहन. महाराष्ट्राला लागलेला कलंक धुवून काढण्यासाठी आणि राज्यातील किळसवाणे सरकार उलथवण्यासाठी एकत्र होऊया, असे आवाहन उद्धवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बुधवारी येथे केले. तसेच आमचे राज्यातील सरकार आल्यानंतर सरपंचांच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, अशी ग्वाहीही ठाकरे यांनी दिली. अखिल भारतीय सरपंच परिषद आणि महाराष्ट्र राज्य महानगरपालिका कर्मचारी संघटना फेडरेशनच्या वतीने बुधवारी आझाद मैदान येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला उद्धव ठाकरे यांच्यासह ज्येष्ठ नेते sharad pawar आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी भेट देऊन संवाद साधला. यावेळी ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. निवडणुका आल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकारी पोपट बोलायला लागले आहेत. ते इथे येऊन लाडका सरपंच, लाडका कंत्राटदार अशा घोषणा करतील. इथे कंत्राटदार सुद्धा आंदोलनाला बसले आहेत, पण सरकारचे लाडके कंत्राटदार वेगळे आहेत. सध्या तिजोरीकडे लक्ष न देता घोषणा दिल्या जात आहेत, असेही ठाकरे म्हणाले. महायुतीचे सरपंचांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष. आंदोलन करणाऱ्या सरपंचांच्या मागण्या रास्त आहेत. महायुती सरकार त्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचण्याचे काम करू आणि महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर त्यांच्या सर्व प्रलंबित मागण्या मान्य करू, असे आश्वासन nana patole यांनी दिले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.